आई लेकराला पाहिजे इकडे येऊ नको देऊ, नाही तर सगळं धिंगाणा घालून ठेवती.
अरे बाबा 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 रे. अरे वहिनी लेकर राहू देतीन का तसं? हवा गिवा सुटली तर राहील का?
हा अरे रवी आले का तुम्ही? राहून कोण नाही राहते आता. कोणतं काय काय हवा पाण्याचे कोणते दिवस आहेत, पाणी येत आता पाणी गेलो पण कोणती हवा सुटते, थंडी आहे ना. उद्या होते का मग? पाणी किती छान डेकोरेट केलं.
हो ना बापा रे. हे डेकोरेशन वाले बोलवते का? का तुम्हीच फुगवले फुगे?
<laughs> मी कोण फुगू एकटी, तुमचा भाऊ नाही काय? हा तुमच्या भावात तर तशी लय हवा भरेल आहे, टम्म फुगेल असतात कधी. म्हटलं ती हवा जरशी फुगेत घाला.
<laughs> काहून हो मा भावाचे मजा उडवता? हा ही रांगोळी तुम्ही नाही काढली, तुम्ही काढली का लगे? बापा रे, welcome to sweet home. <laughs> मस्त वहिनी.
पाहिजा तिकडे मागे फुलं लावलेले आहेत, ते लोक आतमध्ये लावून राहिले अजून.
ए मोहिनी बघ हे काय म्हणतात, हे इथे लावायचं का म्हणतात, सांगून दे यांना.
आ नाही मी सांगितलंय ना त्या भाऊला, ते रूम मध्ये पण करायचं आहे म्हणा, बेडरूम मध्ये, आणि ते हॉलमध्ये पण त्या सोफ्याच्या बाजूने पण लावायचे आहेत म्हणा सगळे बलून्स, आणि तिथे ते बोर्ड पण लावायचं आहे वेलकमचं. मी सांगितलंय ना त्यांना.
बापा रे.
पाहिजा रवी सांभाळून साईड साईडने जायचं, फुलावर पाणी नाही पडला पाहिजे.
अरे बा माय चंकू मंकू कुठे आहे? ते का कोंडून ठेवलं काय का घरात? हा ते बोला येऊ लागते. आनंदा ए खुशी ये बाई ये. आई ना पाय ना काय काय केलं, ये पायाले.
हा रवी तेले नाही आणायचं इकडे, तेले आज मी वरच ठेवलं, आई बसेल आहे त्याच्याजवळ, आज तेले आणतच नाही खाली. आता काय बाळे लोक नाही तर ते तर सगळ्या धिंगाणा बाजवतील.
अरे भाऊ हे ती लागणार नाही ना राजू, काय तुम्ही होती लावायला लावून राहिले, हे लय झालं नाही सर. अरे बा तुम्हाला सांगितलं आहे ना, कॉन्ट्रॅक्ट दिलाय ना, त्यानुसार तुम्ही करून द्या ना. तुमच्या त्या भाऊन दाखवलं होतं ना आम्हाला फोटो, त्याच्यातूनच आम्ही सिलेक्ट केलंय ना, मग ते असायलाच पाहिजे ना तुमच्याकडे. नसेल तर तुम्ही त्यांना फोन लावा.
का बरं काय झालं रवी? तर तेले म्हणा जसं फोटो दाखवलं तसंच पाहिजे म्हणा आम्हाला करून, एक रुपया कमी नाही केला त्या माणसानं. आता मोठा हे नाही ते नाही. का बरं रवी काय म्हणतात तर? नाही तर त्या तुमच्या त्या मेन माणसाला फोन लावा म्हणा, कोण आहे ठेकेदार आहे का काय म्हणतात त्याले, तर त्याला लावा म्हणा फोन. असं कसं? हा ना हा लाल टी शर्ट वाला हा लयच नखरेल दिसते मला जरसा, भल्ल काम कुचार आहे, काम करणं जीवावर ते काय माहित. थांब येऊ दे त्याच्या मालकाले, नावच सांगतो याचं की हा बरोबर काम नाही करत, कारणच सांगते, हे नाही ते नाही ते नाही हे नाही, असं कसं नाही? नाही तर आण म्हणा, आम्हाला काय करावं लागते. भैया मैंने बोला था ना आपको, आपको लगाना ही है रेड कलर वाला बलून, हाँ वो लगाना ही है आपको, नहीं है आपके पास तो आप जाके लेके आओ.
जाके लेके आएंगे वो, आप सीधे चलो, नहीं तो सीढ़ी से नीचे जाएंगे ना भाभी जी तो दिक्कत आ जाएगी.
<laughs> हा, जा ना रवी, तुम्हाला तर वल्लच येते. पहा ना असंच करते. जा बरं, तुमच्या भावाला तर बातच गंडावते कोणी. जा बरं करून घ्या बरं त्याच्या चोडून चांगलं. तुमच्या भावाले तर कोण नाही फसवणार.
माझा भाऊ साधा भोळा आहे, त्याला कोणीही फसवतेच. ते काय दिसूनच राहिलं ना.
अरे थांबा थांबा, म्हणजे म्हणजे
म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि उंटाची मान.
<laughs> ये छकुली, स्वागत आहे तुझं तुझ्याच घरात. हो माय बाई, मोठी आईनं केलं का स्वागत? <laughs> तिले जर समजीन ना तावकते तर ते तुला thank you नक्कीच म्हणीन म्हणीन माय मोठी आई किती केलं तू हो, साऱ्या घरात फुलेच फुलं लावले, फुगेच फुगे लावले. <laughs> आता काही कळत नाही. ओ my, आनंदान खुशी कुठे? वदर आहेत ते त्याच्या बाबाजवळ. ओ my, हे मोहिनीनं कालपासून लेकराला खाल नाही येऊ दिलं नाही. हे फुगे फोडतील, ते फुला येईल हे करतील. आणि लेकरं होय ते का राहू देत होते का असं? पण ते मोहिनीनं बाई तिला वदरच ठेवलं कालपासून. असेल म्हणलं आण आता. काय व मोहिनी, लेकरं आहेत मग लेकराशिवाय मजा आहे काय? आणि लेकराईले माय त्याची बहीण आली ना, मग बहीणचं स्वागत आले. बहीण भाऊ लागतील नाहीत का? मोठे धाटे बहीण भाऊ आहेत ना तिचे. <laughs> हव काय व मोहिनी, दिले लेकराला आवाज. आनंदा अमन्याना वर आहे ती. तेले म्हटलं बसा तुम्ही रूम मध्ये तेले घेऊन. ओ आई, निरा फुगेच तू फोडत होते आणि सगळं फुलं हे करत होती. मी एवढं सगळं केलं, मग हे काही राहिलं तर पाहिजे. आता काय एकदा फोटो काढले, कॅसेट काढली की मग कसं राहून जाते हे. मग लेकरानं फोडले तर काही वाटत नाही. <laughs> काय ताई, खूप केलं हो ताई, पण कधी कधी केलं हो तुम्ही एवढं लेकरांना सांभाळून? असं थोडी आहे, मी एकटीने नाही केलं का बाई, डेकोरेशनवाले सांगितले होते. ये मम्मी, हिला टिक्का लावू का असं? नाही, अशी आरती ओवाळ फक्त. आणि ते कुटका आणि ते पाणी आणलं ना बाई ना, ते लेकराच्या अंगावर ओवाळून टाकून दे. रश्मीच्या हातात दे ना बाईले. हो रश्मी, घे घे बाबू बाईले, मग मोहिनी आरती ओवाळते. हो <laughs> दे.
आजी इकडे पहा, कॅमेऱ्याकडे बघा.
हो ना बापा, कॅमेऱ्याच्या अंगाच तर पाहून राहिली. <laughs> काळा कसा आहे फोटो आता, मास्क का आहे. अ मोहिनी ये ना बाई, घे ना याले. बाबूच्या आजीला बोला, बाईले बोलाव ना. ओ बाई ये ना, घे ना तुम्ही बी तुमच्या संग. भाऊ थांबा, नातीचा फोटो आजी संग काढा बापा. मग आजी जवळच आहे ते. आजीची काय कमी आहे, तीन तीन आजी आहेत तिले.
हो दे बरं रश्मी, अ रश्मीची आई इकडे ये ना. ये काय आई, ये ना, फोटो काढ ना ये. अ बाई रश्मी, तय पाय गी गहून येतीन तर जाय बस तू तशी. हा.
रश्मी ये इकडे बस तू, ये. तुझे घेतले ना फोटो, तू तोपर्यंत बस ना मग इथं खाली. उभी कशाला राहते एवढ्या वेळ? ज्यूस आणू का? ज्यूस पे ना, वहिनीने ज्यूस केला तुझ्यासाठी.
नाही, थोड्या वेळानं पिते ना, थोडं बसतेस मग मी इकडे. मम्मी मी बसते खाली. हा हो हा बस, आरामशीर बस. रवी रवी पाय जोरे बस बाई बस. गहून येते माय बाई, मग काय तर हात पाय गहून नाही येत, थकली पोरगी. भाऊ काढा बाप्पा साजरे काढा. आणि रश्मी हे घे, हे ज्यूस पे पहिले, मग चांगलं वाटते, फ्रेश वाटते. आणि कपडे बदलते का ते वर वर पण फोटो काढायचे आहेत आपल्याला. पाय नाही तर हा ड्रेस राहू दिला चालते, दगदग होते आहे ना. <laughs> नाही हो ताई, ताई तुम्ही सगळं घरात फुगे लावून दिले आणि काय किती सजवलं, कधी केलं हे एवढं? मी काय एकटीनं थोडी केलं बाबा, तुझ्या दादानं हे सांगितले होते ना ते डेकोरेशन वाले, <laughs> त्यांनी करून दिलं सगळं. कालपासून हवं आम्ही याच्यात, <laughs> कालपासून आहे हे सगळं.
हा माझे लेकरं बिचारे तिकडे कोंडून ठेवले. या रे लेकरो या.
<laughs> अरे आनंदा ये, काका बोलवती बाई. हा बा याच्याजवळ उभे राहता का नाही तो? नाही तर खाली बसा ना मांडीवर, जसं मांडीवर घ्या ना बाईले, है ना?
सांगतो ना, सांगतो मी वेगवेगळ्या पोजेस सांगतो तुम्हाला.
हा सांगा बापा, साजरा अल्बम साजरा तयार करून दे जा. हा, आमची बाई घरात यायचा मग बाईच्या स्वागताचा म्हणून असा अल्बमच तयार कर जा साजरा फोटोचा.
रश्मी ये, आराम करतो इथं. अरे यार वहिनीने हे रूम मध्ये सजवलं का?
<laughs> जाऊ दे साजवू दे, मी इथे साईडनं बसते थोडेसे. यक्षिका <laughs> बहिणीनं नाव ठेवलंही वाटते बाईचं. <laughs> ताई म्हणतच होत्या मला, मुलगी झाली तर यक्षिका ठेवू आणि मुलगा झाला तर यश ठेवू. म्हटलं बरं. <laughs> तिच्या मोठ्या आईनं ठेवलं मग नाव तिचं. <laughs>
हा अरे हो लेक मा लक्षही नाही. <laughs> हो वहिनीनं नाव लिहिलंय लगे. <laughs> जाऊ दे. बस इकडे साईडनं बस तू, आराम होते. खूप वेळची उभी उभी आहे ना.
हो बसते. मला स्वेटर आणि ते पाहिजे, थंडी वाजत आहे ना थोडी, आणि घातले की गरमी होते मला. पण आई म्हणते ते घालूनच राहू दे, कानाला बांधलेलं राहू दे.
अरे बच्चा आता तू तुझं नको लावू, तू आई सांगते वहिनी सांगतात ते सगळं ऐक. हा ते घाल बरं स्वेटर गिटर, अंगाला गुंडाळून बिंडाळून राहायचंय. हा आता आता तुझ्या बरोबर आपल्याला आपल्या बाळाची काळजी घेणं आहे ना. हम्म आण तुम्ही तुझं स्वेटर आणि ते काय ते कानाला बांधून राहा चांगली.
अहो पण तुम्हाला माहित आहे ना, मला कानाला बांधले की गुदगुल्या होतात.
अरे बा, तू आता खरं ना बेकारच काम आहे. उद्या किती होतात गुदगुल्या तर. जाय आराम करशील ना आराम कर. पाहतो ते फोटो राहिलेच ते बहिणीचे काढायचे, <laughs> ते फुलं मोडू नको द्यायचे. माई राणी काय करून राहिली पहा तुम्ही. माई छकोली इतकी हुशार आहे, अशी मस्त झोपेला आहे मस्त. मारे फोटो काढणं चालू आहे तिचे, <laughs> तिला काही घेणं देणं नाही.
<laughs> किती हरीक झाला बाई माझ्या घरच्या लोकायले. <laughs> किती नशीबवान आहे माई पोरगी. एवढा आनंद आहे, एवढा हरीक आहे तिचा, एवढं कौतुक आहे तिचं, किती लाडात आली ते खरंच. नशीबवान आहे माई छकुली. आईपेक्षाही लाड करायला मोठी आई आहे तिले, आणि बाबापेक्षाही मोठे बाबा लाड करतात तिचा. <laughs> अरे मांडीवर घे ना तिले, अशी भेटत जशी तिले मांडीवर घ्यायले तर. <laughs> काढा भाऊ, काढा असा फोटो काढा साजरा.
<laughs> पप्पा या ना तुम्ही. अरे काळा काळा तुमचे काळा ना. ओ भाऊ, चांगला फोटो नाही आला तर डबल घ्या. हा, डबल घ्यायचा फोटो.
हो बाळ आहे बाळ हो.
ये खुशी, ये ये बाळाजवळ.
नाही ना बापा, बोकरीन गिकरीन ती त्याले. तिला मी सांगितलं शी आहे तो, म्हणून ती दूर दूर झाली आहे, नाही तर त्याच्या जवळच ते येते मीरा.
नाही, काय नाही करत माझ्याजवळ. ये बाई ये, हात लावून ये त्याला, ये. हो बाळ आहे, झोपला तो. खुशी, कोण आहे हे? सांग सांग मला, कोण आहे हे? कोण आहे बा, कोण आहे बाळ हा?
बाळ आहे म्हणते ना. <laughs> माहितीये मग रश्मी आल्या आल्या लागे हे वदरच होती लेकरं, मग खाली आणले ना तर लागे बरोबर गेली तिच्याजवळ. तिला वाटलं 2-3 दिवस कुठे गेली ती लेक, तर लागे गेली पाय तिच्या इकडे. तिला काय वाटे काय सांग, <laughs> तिला काय वाटे, पहिले अलग दिसे आता अलग दिसते असं काय वाटते का काय काय सांगा. थोडा वेळ गेलीच नाही रश्मीजवळ, दुरूनच पाय तिले. मग ती म्हणे यो बाई, लगे तरी बी नाही गेली, दुरून तिच्याजवळ अशी उभी राहिली. मी म्हणलं पाय रश्मी, म्हटलं अहो तू गेली तर पोट फुगेल गी गेल. <laughs> आता तिला वाटते अशी कोण दिसते लेक, पण कुठे गेली ती असंही वाटत असेल तिले.
अरे त्या लेकराले निजू द्या ना शांत. किती फोटो काढता रे तुम्ही आ? <laughs> आनंदा, कोण आलं बा आपल्या घरी?
<laughs> बाळ आहे ते, बाळ आहे बाबूची बाई आहे ती, दीदी दीदी आहे ना ती छोटीशी दीदी. खुशी कोण आलं बाई, कोण आहे आपल्या घरी आलं, कोण आलं बाई, लेकरू कोणाच आहे हो?
<laughs> काय म्हणते लेक खुशी? बाळ बाळ आता खुशीचं चॉकलेट खाते बा आता. बाळाली न्या लागत जाईन दुकानात आता.
हो आता आबाले तीन तीन ना तू दुकानात न्या जगती. हा आता कसं नेसन ते न्या म्हणा, नाही तर दोन्ही कोण दोन नेत जाय, आता एक डोक्षावर बसत जा म्हणा. <laughs>
<laughs> हो <laughs> बाई मोहिनी मागं सरक ना बा, काठावर बसली ना तू.
नाही ना बाबा, बरं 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 सरकली मागे. ए खुशी मागे ये, मागे ये. हो माग माग माग, बाबू जोड नाही बापा, शी करते तो. हे बापा छी ये तो, शी करते सू करते, घाणेरडा आहे घाणेरडा, हात नाही लावू बापा त्याले. हो शी करते तो, हात लावून बाबा त्याले. बोखरीन गिखरीन माय बाई, ये माग मागे. हे बाबा अंग नाही, आंघोळी नाही केली त्यानं. हे बापा आपण नाही घेत बापा त्याले.
<laughs> खुशी बाळची आहे. हा थांब थांब, बाळाला सांगतो याच्या अंगावर करू बाई, सुसू कर याच्या अंगावर. <laughs> सुनबाई निजली वाटते.
नाही तिनं अंग टाकलं, ते आलं तापासून फोटो काढा आणि हे करा आणि बसू बसू ते जसं कंबर भरून येते ना. तिला म्हणलं जाय अंग टाक. ते भाऊ फोनवर बोलून राहिले, काही चालू आहे तिचं. म्हणलं तिला, म्हणलं तिला अंग टाक, आम्ही काढतो म्हणलं फोटो. <laughs> आणि तिने अंग टाकलं घंटाक भर.
हो हो, तुम्ही लय नका करू ते लेकराले फोटो फोटो ते साजरं नसते, बस झाले ना, किती काढून राहिले फोटो.
नाही ना पप्पा, बस आता थोडेसेच राहिले, हे सगळं निघालं पाहिजे ना मग सगळं डेकोरेशन आता हे एवढं केलं हे. मी रवी तुम्ही तिथं उभे आहे की नाही, तिथं घेऊन काढ जा बाईचा फोटो. हा
हे फुग्याचं काय करतील मग लेकती, हे फुगे घेऊन जातात का? नाही हो पप्पा, ते नाहीत ना, ते तर राहतात तसेच राहतात पडेल, ते त्याचे पैसेच गेलात ना त्यांनी समजा आपल्या जोडून ते. असं असं हा ना, ते म्हणा घेऊन जा, काय करता रे एवढं कुठले गिटले लेकरांना तोंडा गिंडात घातलं तर, लहान लेकरं आहेत आपल्या घरात, घेऊन जा म्हणा त्याले, कुठे असलं तर ते कामात येईन त्याच्या, काय करा लागते. पाहिजा रे लेकराला, पाहायचा तुमच्या फोटोच्या तालात लेकराला हे करसान. मोहिनी बाई ते लवकर लवकर करायला लावते भाऊले, काय करू राहिले तर फोटो काढा, मग ते लेकराले शांततेनं निजवा, इतक्या वाखोळ असं इकडे तिकडे हिंडवणं साजरं नाही.
हो पप्पा. रवी जा ना, पहा ना त्या भाऊचं झालं की नाही तर काय करून राहिलं तर, लेकरू राहून राहिलं तर काढून घे ना म्हणा फोटो. अजून लेकरू रडायला लागलं की मग काय.
बरं बरं, बाहेर आहेत का ते भाऊ?
माय आबाले किती काळजी पाय ना, लेकराला जास्त हे नका करू. <laughs> नाही मोहिनी बरोबर आहे, बस झाला ते फोटो फोटो. जशी लेकराच्या डोळ्यावर ते साजरं नसते म्हणतात, इतके खेपते लाईट पडणं. हा पण गरीब किती आहे हो. हा सोपटे का हे रश्मीची पोरगी? हा रश्मी पाहिली गावभर कल्ला, हा सारा घर दनन ते रश्मीचं. अन रश्मीची पोरगी पाय ना माय किती गरीब.